राजीनामा द्या, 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 राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. मोहोळ फडणवीस गद्दार. 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4. अरे मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या.
खाली डोकं वर पाय.
या मोहोळचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या फडणवीसांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मुख्यमंत्र्यांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या मोहोळचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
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 जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
1 2 3 4.
फडणवीस मोहोळ गद्दार.
मोहोळ फडणवीस गद्दार. 1 2 3 4
फडणवीस गद्दार.
1 2 3 4
फडणवीस गद्दार.
1 2 3 4 1 2 3 4.
फडणवीस गद्दार. फडणवीस गद्दार.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे 1 2 3.
खाऊया.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया,
तूप रोटी खाऊया,
जैन मंदिर खाऊया,
तूप रोटी खाऊया,
जैन मंदिर खाऊया,
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया.
1 2 3 4
फडणवीस मोहोळ गद्दार,
मोहोळ फडणवीस गद्दार. 1 2 3 4
मोहोळ फडणवीस गद्दार.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4 राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मोहोळ फडणवीस गद्दार. मोहोळ फडणवीस गद्दार. मोहोळ फडणवीस गद्दार. मोहोळ फडणवीस राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मोहोळ फडणवीस राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या,
मोहोळ फडणवीस राजीनामा द्या.
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया,
मामाच्या गावाला जाऊया,
जैन मंदिर खाऊया,
तूप रोटी खाऊया.
व्यवहार तो रद्द करण्यात आलाय.
नाही, मुळातच जैन मंदिराच्या प्रकरणाने पुण्याची अख्ख्या राज्यात, देशात आणि विश्वाची बदनामी झाली आहे आणि जी ती बदनामी फक्त आणि फक्त मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे झाली. त्याच्यामुळे आज धर्मदाय आयुक्त कार्यालय पुणेवर आम्ही या ठिकाणी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मोर्चा घेऊन आलेलो आहे. या मोर्चाचं कारण असं आहे की या सगळ्या प्रकारात मुरलीधर मोहोळ आणि देवेंद्र फडणवीस हेच दोषी होते. काल नका ज्या प्रकाराचा तुम्ही हवाला देताय त्या गोखले बिल्डरने जो मेल मुरलीधर मोहोळांना केला आहे तो जर त्यांनी राज्याचे नका धर्मादाय आयुक्त, राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे नोंदणी निरीक्षक किंबहुना महापालिकेच्या आयुक्तांना केला असता तर समजू शकलो असतो. पण या ठिकाणी त्यांनी मुरलीधर मोहोळांना मेल केला, याचा अर्थ क्लिअर आहे की मुरलीधर मोहोळच या नका एकूणच सगळ्या कटाचे सूत्रधार आहेत. मुरलीधर मोहोळांमुळे त्यांनी 230 कोटी रुपये इथे गुंतवलेत, ते परत मिळणार नाही, त्याच्यामुळे मुरलीधर मोहोळांकडूनच ते वसूल करून घेण्यात यावेत म्हणून त्यांनी मेल केला. त्याच्यामुळे याच्यामध्ये मुरलीधर मोहोळच हेच एकूण सूत्रधार आहेत किंवा त्यांच्या पाठीशी असणारे देवेंद्र फडणवीस नका या ठिकाणी सूत्रधार आहेत. त्याच्यामुळे आज या धर्मादाय आयुक्त कार्यालयावर आम्ही मोर्चा घेऊन आलो. याच्यामागचं कारण आहे की ही एकतर हा करार रद्द करण्यात यावा या धर्मादाय आयुक्त कार्यालयातून किंवा या ठिकाणी त्या नका सहकार खात्याकडून ज्यांनी ज्यांनी मुरलीधर मोहोळांना आणि गोखलेंना मदत केली असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावी ही आमची मागणी आहे. ज्या महापालिकेला ट्रस्टच्या नावाने परवानगी मागून एक FSI extra लाटला, कारण की ट्रस्टच्या नावाने जर परवानगी घेतली तर एक FSI जास्त मिळतो. त्या अनुषंगाने महापालिकेची जी फसवणूक केली, महापालिकेच्या फसवणूक केल्याप्रकरणी सुद्धा मोहोळांवर आणि गोखलेंवर गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची मागणी आहे.
गुन्हा दाखल
कोणाकोणावर गुन्हे दाखल व्हायचे सर?
तर या ठिकाणी धर्मादाय आयुक्त कार्यालयातल्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. महापालिकेची नका जी फसवणूक करण्यात येते महापालिकेच्या आयुक्तांवर त्या ठिकाणी नका गुन्हा दाखल होऊ शकतो का नाही याची त्या ठिकाणी सरकारने नका त्या चौकशी करावी. पण त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणात गोखलेंची पत एवढी वाईट गेली होती का की त्या ठिकाणी त्यांना कुठल्याही नॅशनलाइज बँकांनी, प्रायव्हेट बँकांनी कर्ज दिलं नाही आणि अगदी गोखलेंना त्या ठिकाणी कर्नाटक मधल्या एका पतसंस्थेकडून आणि बुलढाणा एका पतसंस्थेकडून कर्ज घ्यायची वेळ आली. याचा अर्थ क्लिअर आहे की या दोन्ही पतसंस्थांचे काही मॅटर हे सहकार मंत्री म्हणून त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळांकडे पेंडिंग होते आणि ते कुठेतरी मुरलीधर मोहोळांनी त्या पदाचा गैरवापर केला असा आमचा थेट आरोप आहे.
आणि जनतेशी आणि जैन समाजाशी खोटं बोलतायत हे आज परत एकदा सिद्ध झालं.
जर मोहोळांचा या खरेदी विक्रीत संबंध नव्हता तर आज गोखलेंनी त्यांना ईमेल पाठवण्याचं कारण काय होतं? परत 9 तारखेला निकाल येण्याच्या अगोदर 8 तारखेला खरेदी खत होतं कसं? मोहोळांच्या आशीर्वादाच्या बिगर होतं का? चॅरिटी कमिशनर मुंबईचे जे देवेंद्र फडणवीसचे मामे भाऊ आहेत ते 15 दिवसामध्ये मान्यता देतात कसे? ह्याच्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पार्टनर आहेत असं आमचं स्पष्ट मत आहे. अनेक गोष्टी याच्यामध्ये यांनी केलेल्या आहेत. त्यामुळे देवेंद्र फडणवीस गुन्हेगाराचा वापर करणं, पुणे शहरामध्ये गुन्हेगारी टोळी वाढणं, जमिनी हडप करणं, स्वतःला हिंदुत्ववादी म्हणून घेणं आणि मंदिरं गिळणं, हा जो भस्मासूर मोहोळांचा चालू आहे तो थांबवला गेला पाहिजे. त्यांना राजीनामा द्यायला लावला पाहिजे. आणि मोदी जे म्हणतात न खाऊंगा न खाने दूंगा, आज परत एकदा सिद्ध जर करायचं असेल तर मुख्यमंत्र्यांनी मोहोळांचा राजीनामा घेतला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.
की ज्या पद्धतीने जैन बोर्डिंग हाऊसच्या विषयाला NOC देण्याचं काम किंवा त्याची कोणती अभिप्राय देण्याचं काम ज्या ज्या खालपासनं तो वरच्या अधिकाऱ्यांपर्यंत ज्यांनी ज्यांनी दिले त्यांची चौकशी करून त्यांना निलंबित करण्यात यावं. अन्यथा परत जर ह्या 15 दिवसामध्ये त्यांना निलंबित केलं गेलं नाही तर ह्यापेक्षा मोठं आंदोलन ह्याच दारामध्ये करण्यात येईल, एवढी आम्ही त्यांना विनंती करून आलेलो आहोत.
कोणावर काय कारवाई?
याच्यामध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालय पुणे विभागाने जे जे काही रिपोर्ट सादर केलेले आहेत त्या रिपोर्टच्यामुळेच या ठिकाणी 10 दिवसामध्ये नाही का चॅरिटी कमिशनर महाराष्ट्र राज्यांनी परवानगी दिली. तर आम्ही या पत्राद्वारे काँग्रेस पक्षाचे नेते त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षांनी मागणी केलेली आहे की याच्यामध्ये ज्या कर्मचाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी चुकीचे रिपोर्ट, चुकीच्या त्या ठिकाणी नाही का घटनाबाह्य काम केलं असेल त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि त्याचबरोबर ट्रस्टींवर जबरातली जबर कारवाई व्हावी. म्हणजे नुसतं करार रद्द नाही व्हावा तर ट्रस्टींनी या ठिकाणी सार्वजनिक पदाचा गैरवापर केला, सार्वजनिक न्यास विकला म्हणून त्यांच्यावर सुद्धा योग्य ती कठोर कारवाई करण्यात ही आमची मागणी आहे.